जे काही घडले त्याचे पुरावे आहेत पैसे अनिल देशमुखांच्या पीएमार्फत दिले गेले देवेंद्र फडणवीसांना सर्व पुरावे दिले आहेत सचिन वाझे यांचे वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे घेणार मुख्यमंत्र्यांची भेट दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर होणार चर्चा यशस्वी शिंदे अरविंद वैश्य यांच्या हत्येनंतर भाजपा आक्रमक चेंबूरमध्ये यशस्वी आणि अरविंद वैश्य यांची श्रद्धांजली सभा आमदार नितेश राणे करणार मार्गदर्शन विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची रणनीती गिरीश महाजन नाशकातील पंधरा मतदारसंघांचा घेणार आढावा लाडकी बहिणी योजनेची मवी आला पोटदुखी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा टोला पुण्यात शिवबाठाचा शिवसंकल्प मेळावा उद्धव राहणार मेळाव्याला उपस्थित चंद्रपुरात चाळीस जिवंत काडतुस जप्त तलवार वाघ नखांसह तिखांना अटक शिवबाठा युवा सेनेचा अध्यक्ष विक्रांत सहारेचा समावेश त्र्यंबकेश्वर मंदिरात व्हीआयपी दर्शन बंद एक ऑगस्ट ते दहा सप्टेंबर व्हीआयपी दर्शन बंद भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन निर्णय साताऱ्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज